नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सरसोबत. मित्रांनो, आपण आपल्या ज्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत तिथे आपल्याला कुठं कुठं जो रोग आढळला, म्हणजे आता आपली जी व्हेरायटी आहे ईगल 335, त्याच्यामध्ये तर मुळात हा कुठला रोग नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर इथं ईगल 335चा शेंगा पूर्णपणे भरलेल्या अवस्थेत आहे. इथं बघा, कुठंही बघितलं तर, परंतु याच्यामध्ये कुठं कुठं जर हे दाणे आहेत तर आता हे बघा, हे झाड पूर्णपणे असं खराब झालं आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये कुठला हा रोग आहे समजायला मार्ग नाही आहे, कारण पूर्ण झाडचं झाड आतमध्ये बघितलं तर असं त्याला वाढलेल्या अवस्थेत जसं खोड वाढून जाते, तुम्ही बघा. आता आतमध्ये जर बघितलं तर चक्री भुंगा किंवा ह्या इतर गोष्टी तर काही दिसत नाही आहे, परंतु पूर्ण हे झाड वाढलेलं आहे. आणि हे झाडं तुम्ही बघू शकता की आता ईगल 335चे असे पानं आहेत आणि या झाडाचे असे लांब पानं आहेत. आता इथं जिथेही तुम्ही बघसाल तर पूर्ण हा ईगल 335चा प्लॉट आहे, पण जिथं जिथं त्या असे लांब पानावाले जे रोपं आहेत तिथंच तो. आता बघा, इथं एखादं दोन जर ते झाड असलं तर पूर्णपणे हे खराब झालेलं आहे, पूर्ण काहीच नाही राहिलेलं आहे. पुढं जर आपण बघितलं आता पूर्ण तुम्ही प्लॉट आता असंच बघा, ह्या प्लॉटमध्ये हे ईगल 335 आहे व्हेरायटी, आणि त्याच्यामध्ये जिथं तिथं ते कुठून म्हणजे त्या आता कुठले तुम्ही बीज घेतलं तर त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात त्या शेंगा असतातच. आता पुढं जरी आपण गेलो थोडंसं तर तिथं बघा, आता इथं पुन्हा दिसते आपल्याला की इथं तेच वाण आहे आणि तोच इफेक्ट अजून आपल्याला इथं खाली पाहायला मिळते. म्हणजे शेंगा भरायच्या अवस्थेत आलं तरीही त्याला तो जोरदार रोग आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे ते अर्ध्या शेंगा भरलेल्या नाही आहे. आणि पानं बघा, हे असेच पानं आहे आणि त्याच्यावरच हा रोग आहे, तुम्ही बघा. नाहीतर शेंगा वगैरे याच्या चांगल्या होत्या आणि हे बीजही चांगलं होतं, परंतु हा कुठला रोग आहे की या रोगाने थैमान घातलेला आहे. म्हणजे ज्यांचे त्या बियाण्यासारखे रोपं आहेत तर त्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फटका पाहायला मिळतो. आता इथं बघा, इथे पण हे झाड शेंगा कमी भरलेल्या आहेत त्याच्या, आणि त्याच्याच शेजारी तुम्ही बघू शकता की आता ईगल 335वर आता इथं आपल्याला दिसतं की अळ्यांचं प्रमाण, तर हे झाडं वगैरे आहेत त्यामुळे ते अळी इकडे जास्त पडते, परंतु त्याचा एवढा इफेक्ट त्या वाना याच्यावरती नाही आहे, म्हणजे शेंगांवरती नाही आहे. तुम्ही बघू शकता की ईगल 335च्या ह्या शेंगा आहे आणि ह्या भरलेल्या आहेत पूर्णपणे, कारण आता 100% आपल्या शेंगा भरलेल्या आहे. 100 म्हणता येणार नाही, 95-96%, 4-5% आपल्या 2-4 दिवसात भरणार. परंतु मी एक ऑब्झर्व केलं की जिथे जिथं कुठं कुठं ते असं दिसलं डायरेक्ट <clears throat> ह्या अवस्थेतच आहे ते सोयाबीन. म्हणजे किती भयानक समस्या आहे. म्हणजे ज्यांनी तसा प्लॉट त्या बियाण्याचा असेल त्यांना तर ही मोठी समस्या आहे, कारण खालूनच वाढत आहे. आता तो कुठला रोग आहे, येलो मोझॅक जर असला तर पूर्ण प्लॉट पिवळा होईल, परंतु नेमकं झालं काय हे समजत नाही. आता इथं बघा की आपलं सोयाबीन आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, कारण शेंगा पूर्णपणे भरलेल्या आहेत, म्हणून आता हे पिवळं पडलेलं आहे. म्हणजे इथं जर बघितलं आतमध्ये तर आता हे जेमतेम 15 दिवसामध्ये काढण्याच्या, परंतु जिकडे आपल्याला ते तसे वाण एखादं दोन बी तरी दिसलं तर तिथं मोठ्या प्रमाणात आपल्याला तो फरक जाणवला, म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला एकंदरीत जर माहिती असेल नेमकं कुठला तो रोग आहे तर कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण इतर शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती होईल आणि बराचसा फटका जो बसणारा आहे. आता हे सुद्धा बघा, इथं पण लवकर वाढलेला आहे आणि तो आता इथं कमी आहे या वाणावर या ठिकाणी रोग, परंतु ते आहेच. ज्याचा हा असा प्लॉट असेल त्याला तर मोठी समस्या आहे, कारण संपूर्ण प्लॉटमध्ये त्याला तशाच पद्धतीने तो फटका पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर आता आपण काही ब्रँडिंग वगैरे काही करत नाही, परंतु ईगल 335 तुम्ही बघा, शेंगा, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी, शेंगा तोडून आपण दाखवू की जाड शेंगा आहेत एकदम. हे बघा, शेंगा पूर्ण भरलेल्या अवस्थेत आहे. आता हे जे वाण आहे हे पूर्ण म्हणजे आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, तर याच्या पूर्ण शेंगा आपल्याला भरलेल्या दिसतात. आपण तोडून दाखवू तुम्हाला. आता हे ईगल 335च आहे, दाणासुद्धा जाड आहे. परंतु कमेंट करून सांगा मित्रांनो, नेमकं कोणतं असं ते रोगाचं हे आहे, म्हणजे रोग कुठला आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. बाकी प्लॉट आपला सगळा चांगला आहे पूर्णपणे. शेवटी आता एक महिन्याभरामध्ये समजेलच कसं उत्पन्न होईल, काय होईल, ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा तुम्हाला.